सोशल मीडियात प्रभाव वाढवण्यासाठी रील्सचं मोठं महत्त्व असतं. मात्र नाविन्यपूर्ण कल्पना रील्स बनवण्याचं सोडून तरुणाई जीव धोक्यात घालून नसते उद्योग करताय. रील्सनं तरुणाईला पछाडलं असून वेरूळ लेणीच्या डोंगरावर रील्स शूट करतानाचा एक धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
सूलीभंजन येथे दरीत पडून तरुणीचा मृत्यू झाला आणि पुण्यातील उंच इमारतीवर स्टंट या घटना ताज्या असताना वेरूळच्या या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर स्टंट होण्यासाठी तरुणाई कोणत्याही थराला जात असल्याची चिंता व्यक्त केली जाते. तरुणांमध्ये सोशल मीडियावर अपलोड करण्यासाठी रील बनवण्याची क्रेज मोठ्या प्रमाणात वाढली आहे. लाईक, शेअर, व्ह्यूजच्या नादात अनेकदा तरुणाई पुढे धोका माहीत असूनही तो पत्करत असल्याच्या घटना समोर आल्या. हे रीलच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घालण्याच्या अनेक घटना गेल्या काही दिवसात समोर आल्यात. आठवडाभरापूर्वी खुलताबाद तालुक्यातील सूलीभंजन या धार्मिक पर्यटनस्थळावर एक तरुणी कार चालवत असताना तिचा मित्र रील शूट करत होता. मात्र रिव्हर्स घेत असताना कार वेगाने डोंगरावरून दरीत कोसळली. या भीषण अपघातात कार खडकावर दोनदा आदळून तरुणी बाहेर फेकली गेली. यात तिचा मृत्यू झाला. त्यानंतर कार चालविण्यास देणारा आणि रील शूट करणाऱ्या तरुणावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्यानंतर पुण्याचा एक थरारक व्हिडिओ समोर आला. यात पुण्यातील स्वामी नारायण मंदिराजवळ असलेल्या एका उंच वस्तूवर काही तरुण जीवघेणा स्टंट करताना दिसले. एक तरुणी उंच वस्तूवरून खाली लटकली तर वरती असलेल्या एका तरुणाने तिचा हात पकडला होता. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.